सगळ्यांना शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. छान असं मी चुलीवर बनवलेलं आहे सुकं वांगं, कांदा वगैरे घालून छान असं परतून घेतले नुसतं एसरामध्ये, कारण जास्त शिजवायचं नाही, नुसतं परतून घ्यायचं. असं पण हे वांगं खूप टेस्टला लागतं. तर मग आज छान असं नुसतं सुकं वांगं बनवलेलं होतं आणि इकडे छान असं कालचं पुरण होतं, त्याच्या आत्या बनवत आहेत छान अशा पुरणपोळ्या. तर बायका येणार आहेत, आम्हाला तोडायचा आज घेवडा. मग आत्या छान अशा भाकरी बनवतील, तोपर्यंत मी माझी बाकीची कामं घेते आवरून. मग आम्ही दोघी जाणार घेवडा तोडायला. तर इकडे शेंगदाण्याचं कूट आणलेलं आहे भाजीला घालण्यासाठी. तर अशी केली ती आज छान वांग्याची भाजी आणि सुरुवात केली घेवडा तोडायला. हे बघा, मी उसपर्यंत ह्या मावशी इथं बसल्या होत्या पाणी प्यायला, आम्ही तिकडून तोडत होतो. मग इकडे पाणी आणलं आणि छान असं घेवडा तोडायला सुरुवात केली. दोघीजणी छान कॉमेडी भांडण करतात मध्येच, असं चालू असतं. काल काय नव्हते त्या, मग दिवसभर काय करमलं नाही, आमचं पण थोडंसं काम चालू होतं. आणि मग आज आल्या, असं त्या त्यांना सांगत होत्या की आम्ही पण काल घरी होतो दिवसभर, मग घरी काही दिवस जात नाही म्हणल्या, कामावर आले की दिवस खूप छान येतो. गेल्या वेळी जेव्हा आम्ही 15 दिवसापूर्वी घेवडा तोडला तेव्हा काहीच शेंगा नव्हत्या. मग त्या बोलतात की आता आज खूप साऱ्या शेंगा लागल्यात, खूप सारी फुलं पण लागलेली आहेत. हे बघा, घेवड्याला खूप शेंगा लागलेल्या आहेत. मग आज होणारच नाही पूर्ण तोडून, अर्धाच होणार, अर्धा पण होणार नाही, थोडाच होणार, कारण खूप साऱ्या शेंगा आहेत. मग असं आज चालू होतं रानामध्ये घेवडा तोडायचं काम. भेंडी पण खरी आली आहे तोडायला, पण आज काय भेंडीकडे गेलोच नाही. चला जाते, आत्या पुढे गेलेले आहेत. हे बघा, फुलं केवढी छान आहेत, खूप छान असा म्हणजे शेंगा पण लागलेल्या आहेत, खिडक्या पण नाही आहेत. ह्यावेळी खूप छान असा घेवड्याला माल लागला आहे. मग म्हणलं चला तोडून घेऊया, आज जाणार आहे गाडी. दाखवेल तुम्हाला नंतर मी केवढा घेवड्या शेंगा निघल्यात त्या. त्या दोघींनी एक दोरी दोघीत धरावी लागते, दोन्ही बाजूनी तोडावं लागतं. मग त्या दोघीजणी आणि आत्या आणि मी. इकडे बघा, हे लिंबाचं झाड, त्याची सावली खूप छान अशी पडलेली आहे. तर नंतर जेवणाच्या सुट्टीपर्यंत जेवढा होईल तेवढा तोडायचा. मग काय छान असं दुपारी जेवणाची सुट्टी झाली, बसलो मग छान घेवड्याच्या सावलीला जेवण करायला. हे बघा, इकडेच असं सावलीला बसलो, घरी काही गेलो नाही. छान अशा आमच्या भाज्या, त्या मावशींची होती हरभऱ्याची उसळ, आमचं होतं छान असं सुक्कं वांगं, थोडीशी कालची आमटी येळवणीची ती पण आणलेली होती, ती तर खूप आवडली. आणि थोड्या पोळ्या पण बनवल्या होत्या. त्या मावशींची होती ह्याची शेंगदाण्याची चटणी आणि ह्या बघा पुरणपोळ्या, त्या दोघींना इथे एक एक दिली आणि आम्ही दोघींनी अर्धी अर्धी खाल्ली. असं छान मस्त असं ह्याच्या घेवड्याच्या सावलीत बसून जेवण केलं आम्ही चौघींनी मिळून. आणि मग नंतर परत सुरुवात केली घेवडा तोडायला. नंतर जी आम्ही दोरी घेतली होती तोडायला, तिला काय एवढा माल निघाला नाही. तर हे आमचं रानातलं जेवण कसं वाटलं ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मग काय नंतर सुट्टी झाली की घरी जायचं आणि परत हे करायचं, घेवडा भरायचा, वजन करायचे, ते निवडू पण लागतात, काय त्यात निबर वगैरे असेल, किडके असेल की असं मग निवडायला मदत करतात. मग नंतर हे आले, त्यांनी जी राहिलेली पोती होती ती घेतली. मामाने त्याच्या आधीच सगळी पोती घरी वाहिलेली होती, एक दोन पोती होती, एक मी घेतलं, एक त्यांनी घेतलं. असं सगळा घेवडा घरी घेऊन गेलो. त्यांनी बादलीत थोडासा घेतला होता.
हे बघा, असं बादलीत पण राहिला होता, त्या घेऊन त्या घरी आल्या. मग काय छान असं गणेश पण शाळेतनं आलेला होता, मग तो मदत करू लागत होता. ह्या मावशी तर बसतच नाहीत बघा, ह्या खूप छान अशी मदत करतात, सारखं त्यांचं चालूच होतं काम. त्या आता ह्यांना घेवड्या हे करू लागतात, पिशवीमध्ये भरू लागतात. तोपर्यंत मी बनवला चहा. मग सगळ्यांनी छान असा चहा घेतला. तर असं होतं आजचं दिवसभर रानातलं काम, घेवडा तोडायचं. आज काही दुसरं काम केलेलं नाही आहे. छान अशा भरपूर साऱ्या घेवड्याच्या पिशव्या भरल्या. हे बघा, तिकडे पिशव्या भरून ठेवल्यात. आत्या पण बसल्या तिकडे, मावशी दमल्या बसल्या इकडे. आणि इकडे हे पिशव्या भरून ठेवल्या, परत ह्याला वजन करायचं आणि मग त्याच्यात हे करून बांधून टाकायच्या. तर बघा, गणेश पण मदत करू लागते त्यांची बघा, मग ते बसत नाहीत मावशी, खूप काम करतात. तर त्यांनी सगळ्या पिशव्या तिकडे नेऊन नेऊन ठेवत होत्या. गणेश पिशवी धरत होता, त्या भरत होत्या. तर चालू होतं असं छानपैकी मदत करायला त्यांचं. त्या मावशी बसत नाहीत. असं काम करणारी पण माणसं पाहिजे, कारण कोणी असं शक्यतो करू लागत नाही एवढं घरच्यासारखं. हे बघा बघा ते बसतायत का. तर छान मग चुलीवर चहा बनवला. त्या रोज असं चहा घेतात आणि मग जातात घरी. हे जातात मग त्यांना सोडायला गावात, म्हणजे लांब असल्यामुळे मग ते जातात सोडायला. हे बघा, चालूच आहे त्यांचं, बसल्याच नाही त्या. दुसऱ्या मावशी बसल्या, ह्या निबर शेंगा बाजूला काढल्यात, त्या जाताना ते घेऊन जातात. चांगल्या पण नेतात, निबर पण नेतात. त्यांना निबर शेंगा भाजून खायला खूप आवडतात. त्यातले जे निबर बी आहेत ते ते तेल मीठ टाकून भाजून खाण्यासाठी मग हे करतात. आणि हे लागले आता पिशवीत वजन करायला. 10-10 किलोच्या पिशव्या भरायच्या आणि जे काही जास्त असेल ते बाजूला काढायचं. तर हे बघा, ते बाकीच्या राहिलेल्या शेंगा सगळ्या एक एक शेंगा ते बाजूला काढून निवडून सगळ्या काढतायत. आणि बघा, मला पण थोडं म्हणलं तुला भाजीला शेंगा निवडून ठेवते, तर लगेच शेंगा पण निवडून द्यायला लागल्या. आहेत का नाही अशा मावशी पाहिजे. आणि त्या मावशी चहा घेत आहेत. तर एवढ्या साऱ्या म्हणजे 14 एक पिशव्या झाल्या होत्या भरून घेवड्याच्या. नंतर गाडी येणार होती घरीच, आज गाडी घरी येणार होती, तेव्हा पण त्या मावशीने मदत करू लागितली. सगळ्या पिशव्या एक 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 उचलून देत होत्या. दाखवते तुम्हाला नंतर. तेवढ्या सगळ्या त्यांनी मला भाजीसाठी शेंगा निवडून दिल्या. म्हणले तुला तेवढं सोपं काम. आणि जाताना पण बसले नाहीत. हे सोडायला चालू होते तर गाडी आली होती, तर मामांना अशी पिशवी आणून देत होते. तर असं होतं आमचं आजचं एवढा तोडायचं आजचं रानातलं काम. कसं वाटलं रानातला व्हिडिओ ते नक्की सांगा. आणि नक्की पुढची आमचे येणारे व्हिडिओ बघत जा. व्हिडिओ कशा वाटतात ते पण मला नक्की कमेंटमध्ये सांगा. बघा, त्यांना उचलत नाही तरी उचलून आणून देत आहेत. तर चला भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. उद्या पण येणार आहेत त्या. उद्या आम्हाला लसूण खुरपायचा आहे आणि परत घेवडा तोडायचा. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओ. श्री स्वामी समर्थ.